ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मलिकवाड येथे चुरशीने 85% मतदान. तालुक्यातील एकमेव युवा मतदान केंद्रावर दिवसभर मतदारांची गर्दी. चिकोडी लोकसभेसाठी आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान चुरशीने पार पडलं. मलिकवाडमध्ये 3 प्रभागामध्ये एकूण 2757 मतदारांपैकी 2355 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावत 85.41% मतदानाची नोंद केली. विशेष म्हणजे तालुक्यात एकमेव असलेल्या युवा मतदान केंद्रावर दुपारची काहीशी उसंत वगळता दिवसभर मतदारांची रांग लागली होती.
चिकोडी लोकसभेसाठी भाजपाचे अण्णासाहेब जोल्ले आणि काँग्रेसच्या प्रियांका जारकीहोळी यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळाली असली तरी अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळकर यांनी मोठी टक्कर दिल्याचं पाहायला मिळालं. मलिकवाड येथे बूथ क्रमांक 20 मध्ये 1256 पैकी 560 पुरुष तर 515 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बूथ क्रमांक 21 मध्ये 658 मतदारांपैकी 274 पुरुष व 273 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर क्रमांक 23 मध्ये 843 मतदारांपैकी 355 पुरुष तर 378 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सकाळपासूनच तिन्ही बूथवर मतदारांनी मतदानाचा उत्साहात हक्क बजावला. यंदा पहिल्यांदाच मतदान केंद्रावर जाताना मतदारांना मोबाईलचा वापर करण्यास मज्जाव करण्यात आला होता. तालुक्यात मलिकवाडीतील बूथ क्रमांक 19 हे युवा मतदान केंद्र म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यानुसार येथील युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी डिजिटल बोर्डाने स्वागत कमान तसेच फुग्यांनी मतदान केंद्रावर सजावट करण्यात आली होती. सदर मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांनी मोठी गर्दी करत शांततेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी वयस्कर, अपंग व्यक्तींना मतदान केंद्रावर आणण्यासाठी वाहनाची सोय करण्यात आली होती.